लोकशाही विचाराचा बुलंद आवाज, लोक परिषद न्यूज.
नशामुक्त प्रभागासाठी धनुष्यबाणाला मतदान करा. गुंडागिरी संपवण्यासाठी धनुष्यबाणाला मतदान करा. चंद्रकला काकू नवपुते तुम आगे बढ़ो, सुनीता पवार तुम आगे बढ़ो, बळीराम कदम भाऊ तुम आगे.
मुद्दाम केलं का असं यांची रॅली आली म्हणून काका?
मुद्दाम केलंय. आता अंधार पडला असेल तर मतदार बंधू याला नक्की उजाड करतील.
एक मिनिट चालू करा, एक मिनिट, एक मिनिट, रील एक मिनिट. सर, काय सांगणार आज तुमच्या भागातली पोलवरची लाईट बंद आहे, काय सांगणार नेमकं का बंद झाली लाईट? बरं, असं वाटतं का तुम्हाला हे रॅली येणार म्हणून बंद झाली? बरोबर, आजच का बंद झाली?
आजच नाही ना,
नाही,
नाही ती नाही, स्टेट लाईट म्हणतो,
ही वरची
खांब्यावरची पोलवरची लाईट.
का बंद झाली? ताई, काय सांगणार, हे स्ट्रीट लाईट बंद आहे, अंधार आहे आणि टॉर्च लावून हे रॅली काढण्यात आली, तर कधीपासून लाईट बंद? बरं, हे दररोजचं असतं का आजच केलेलं आहे? आजच.
तुमची प्रभागामध्ये प्रचार रॅली चालू होती, त्याच दरम्यान नागरिकांचं म्हणणं आहे की बाबा आजच लाईट बंद आहे, कसं बघता तुम्ही याकडे?
या आजपर्यंतच्या प्रस्तावाने जनतेला पण अंधारात ठेवलं आणि आज आमच्या रॅलीचा धसका पाहून त्यांनी आम्हाला सुद्धा प्रतिसाद न मिळावा जनतेचा म्हणून त्यांनी स्टेट लाईट बंद केली. ते आमचा स्टेट आरोप आहे.
तुम्ही नगरसेवक.
पण तुम्ही सत्ताधारी मध्ये असल्यावर तुमच्यावरच असं प्रसंग का?
आम्ही सत्ताधारीमध्ये आहेत, सत्तेमध्ये आहेत, पण इथं
2 मिनिट.
इथं पहिले लोकसभेला जालन्याचे खासदार होते, आता काँग्रेसचे इथं, पण इथं आमदार फुलंब्री मतदारसंघाचे आहेत, ते सत्तेमध्ये आहेत ते, पण इथं शिवसेनेला उभारी न मिळावा म्हणून ते अंधार करून.
मध्ये सत्ता पक्ष तुमच्या समोर आहे आता सध्याला, आणि या 8 दिवसात तुम्ही राजकारण पाहिलं असेल किती ढवळून निघाला शहराचं. तुम्ही कशी लढत देणार या सत्ता पक्षाच्या अभय उमेदवारांना?
आम्ही सत्ता पक्षाला विकासाच्या माध्यमातून लढत देऊ. त्यांनी इथे जे सिनियर सिटीजन आहे त्यांच्यासाठी कुठलीही बसायची व्यवस्था केलेली नाही. त्यांना नातवंडाला घेऊन कुठे गार्डन नाही, त्यांनी त्या गार्डनचं कचरा कुंडी करून टाकलेली आहे आणि कुठे पार्किंगची व्यवस्था नाही. तिथं भाजी मार्केट जे आहे ते रस्त्यावर भरतं, ते या गाड्या येणाऱ्यांना त्यांचा खूप त्रास आहे. भाजी मार्केटची आम्ही व्यवस्था करून देऊ आणि एक गार्डन पण करून देऊ आम्ही.
बाकी पाण्याची जी समस्या आहे, जे 9-9 दिवस पाणी येतं, ते आम्ही एक दिवसाला.
आणि इतर प्रश्न मार्गी लागलेले नाही सत्ता असल्यामुळं, तरी पण आता तुम्ही निवडून आल्यानंतर सर्वात प्रथम तुमचं कोणतं काम असणार आहे?
सर्वप्रथम मी प्रभागासाठी सगळ्यात पहिलं प्रथम काम हे जी पाण्याच्या समस्या आहे, 10 दिवसाला 12 दिवसाला पाणी येते. सर्वप्रथम पाणी कसं एक दिवसाआड रोज पाणी येईल, सगळ्या अगोदर ते प्रयत्न करणार. त्यानंतर आमच्या प्रभागामध्ये नशाखोर मुलांचा साहेब आले, मुख्यमंत्री झाले, त्यानंतर एकनाथजी शिंदे साहेबांनी त्याला वरतून केंद्रातून राज्यातून निधी उपलब्ध करून नंतर काम सुरळीत केलं. आता सध्या अंतिम टप्प्यामध्ये पाण्याचा प्रश्न मिटण्याची शक्यता.
आरोग्याचा पण खूप मोठा प्रश्न आहे तुमच्या प्रभागामध्ये. इथं सरकारी हॉस्पिटल नाहीत, त्याच्यासाठी काय करणार?
नक्कीच लवकरात लवकर.
विद्यार्थ्यांच्या खेळांसाठी, मैदानासाठी.
हो, ते जे गार्डन ट्रॅक लावणार आहे आणि एअरपोर्टच्या बाजूला जे ओपन स्पेस आहे तिथं सर्वप्रथम मी वृद्ध वय मुलांसाठी, महिला, पुरुषासाठी, महिलांसाठी फिरण्यासाठी जे ट्रॅक बनवणार आहेत, सुशोभीकरण करणार आहेत आणि मुलांसाठी खेळण्याचं ग्राउंड बनवणार आहे.
मतदारांना काय आवाहन करणार याच माध्यमातून?
मतदारांना आम्ही आज असं ठरवलं होतं की आम्ही डोअर टू डोअर करायचं होतं, पण डोअर टू डोअरचं रॅलीमध्ये रूपांतर झालं. असा मतदाराचा भरघोस पाठिंबा आहे, त्याबद्दल मी मतदाराचे आभार मानतो आणि असेच माझ्यासोबत 15 तारखेपर्यंत राहा. मी तुमच्या 5 वर्षे नगरसेवक नाही तर तुमचा सेवक म्हणून काम करीन, तेवढी मला संधी द्यावे आणि येणाऱ्या काळात.
ताई पवार आमचे सहकारी गेल्या 25 वर्षापासून आमच्या बरोबर काम करतात, असे आमचे बळीरामजी कदम आणि मागासवर्गीय मधून ज्यांचा चहाचा उद्योग आहे, जे चहाचे पंतप्रधान झाले, असे आमचेही चहावाले.